नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमीवरील हुरहुन्नरी व्यक्तिमत्व असणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याच्या मृत्यूने मराठीत जे आहे ते सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला जे आहे ते नवनवीन अपडेट्स लवकरात लवकर समजतील. तर मित्रांनो, मराठी रंगभूमीचा हसरा चेहरा ज्येष्ठ अभिनेते नंदू पोळ यांचे निधन झाले आहे. ते 68 वर्षांचे होते. त्यांच्या निधनामुळे मराठी चित्रपटसृष्टी आणि रंगभूमीचा हसरा चेहरा हरपल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. नंदू पोळ यांच्यावर पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात गेल्या अनेक दिवसांपासून उपचार सुरू होते. शाहीराम कोतवाल नाटकाच्या नांदीवर पदस्थ करणाऱ्या कलाकारांच्या रांगेतील सर्वाधिक लक्ष वेधून घेणारी वामनमूर्ती, सामनामधील मास्तरांना सेवा देणारा वेटर, गाढवाचं लग्न या चित्रपटातील राजा, छोट्या पडद्यावरील नाजुका मालिकेद्वारे घराघरात पोहोचलेला अशा पडद्यावरील आणि पडद्यामागील अष्टपैलू भूमिका अभिनेते नंदू पोळ यांनी साकारल्या होत्या. तर मित्रांनो, त्यांनी त्यांची सर्वात जास्त गाजलेली भूमिका म्हणजे गाढवाचं लग्न या पिक्चरमधील जी आहे ती राजाची भूमिका. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे जे आहे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.